आहे. कृपया करून असे मोर्चे काढून लोकांना त्या मोर्चामध्ये आग्रह धरून समाजामध्ये तीड निर्माण करू नका. आता जर सरकार तुमच्या विचाराचं आहे ना, हे कालपर्यंत जे जैन मुनी भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलते, अचानक आता मोर्चे आंदोलन करून मुंबईमधलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत.
कसं याकडे
मी त्या सर्वांना हात जोडून विनंती करणार आहेत की मुंबई शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोकं एकत्रित राहतात आणि विशेषतः जैन समाज हे नेहमी अहिंसाच्या मार्गावरती चालणार आहे, त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघण्याचा दृष्टिकोन मुंबईकरांचा आहे. कृपया करून असे मोर्चे काढून लोकांना त्या मोर्चामध्ये आग्रह धरून समाजामध्ये तीड निर्माण करू नका. आता जर सरकार तुमच्या विचाराचं आहे ना, तुम्हाला का सरकारकडे भांडायला रस्त्यावरती यायची गरज आहे? सरकारला बोलवा, तुमचे तर मंत्रीच तुमच्या घरातले आहेत, त्या मंत्र्यांना बोलवा. आणि आता तर मंत्र्यांनी सांगितलं आहे की आमचा महापौर झाल्यानंतर आमची कॉलर टाईट होणार आहे, त्यांना एवढा आत्मविश्वास आहे. तर या विषयावरती सरकारची नामुष्की आहे की कसे का मोर्चे काढताय ते.
जैन मुनी म्हणतायत की अ, मारवाडी, राजस्थानी लोकांना जबरदस्तीने मराठी बोलायला लावताय. एवढीच हिंमत असेल तर मग भेंडी बाजारात जाऊन मराठी बोलायला लावा.
कसं आहे की ही जी माणसं आहेत ना, हे वातावरण दूषित करण्याचं काम करतायत. अनेक आमचे मित्र राजस्थानचे, गुजरातचे जे ते एवढी चांगली मराठी बोलतात की आपल्यालाही कौतुक वाटावं असं वाटते. आणि मुंबईतली ही जी लोकं कधीच त्याच्यातल्या द्वेष ठेवणार नाही, मग तो भेंडी बाजारचा असू दे, मदनपुराचा असू दे किंवा घाटकोपरचा असू दे किंवा दादरचा असू दे, ही जी भावना जी आहे, हां, कुठेही प्रकारे तुम्हाला बोलल्याशिवाय आम्ही इकडे येऊच देणार नाही. मुंबईमध्ये राहताय तुम्ही, जर व्यवहार करताय तर तुम्हाला हे शिकणं गरजेचं आहे. पण उर्मट रीतीने कोणी जर जर त्याला वेगळ्या पद्धतीने जर दाखवण्याचं काम केलं तर स्वाभाविक आहेत लोकांची प्रतिक्रिया येणार आहेत. आणि म्हणून कुठच्याही प्रकारे जोर जबरदस्तीने अशा समाजाला आजपर्यंत कधी वाटलं नाही, मग आता का वाटायला लागला? आणि म्हणून हा संभ्रम निर्माण करून समाजामध्ये तीड निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत.
इंडिगोचा घोळ.